लिहिण्याचा मज छंद लागला, लिहिण्याचा मज छंद लागला, मनालाही तो सहज पटला. जमेल तसे लिखाणही झाले, जमेल तसे लिखाणही झाले, काहींना ते थोडे खटकले. आठवणीच्या दुनियेत शिरताना कंठही कधी दाटून बसला. आठवणींच्या दुनियेत शिरताना कंठही कधी दाटून बसला. शब्दांची ही मग धांदल उडाली, पण खेळ सारा हा छान सजला. खेळ सारा हा छान सजला. छंद हा आगळा जपावा असा निर्धार मनाशी आता हा केला. छंद हा आगळा जपावा असा निर्धार मनाशी आता हा केला. दडपण सारे दूर होऊन मिळते जर शांती मनाला, मिळते जर शांती मनाला. लिहिण्याचा मज छंद लागला, मनालाही तो सहज पटला. वाचन लिखाणाची ही गोडी फुलावी, अहो देणे लागते माझे काही या जगाला. वाचन लिखाणाची ही गोडी फुलावी, अहो देणे लागते माझे काही या जगाला. संदेश छान जर काही देऊ शकलो, पुण्य लागेल पण ह्या जन्माला, पुण्य लागेल मग ह्या जन्माला. अमूल्य अभिप्राय तुमचा कळवावा, अमूल्य अभिप्राय तुमचा कळवावा. शाबासकीची थाप समजूनी आनंद मिळे मग ह्या वेड्या मनाला, आनंद मिळे मग ह्या वेड्या मनाला.